नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. सराईत दुचाकी चोर सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप खेडकरांच्या जाळ्यात. दिल्लीतील शेतकरी आंदोलनाला धुळ्यातून सर्वसमावेशक पाठिंबा. पेट्रोल डिझेल दरवाढीविरोधात शिंदखेड्यात वाहनधारकांना गुलाबपुष्प देऊन करण्यात आला सत्कार. धुळे शहर हद्दीतील सहासष्ट शाळांची वाजली आज घंटा. डॉक्टर राकेश जगताप व बीपीसीएलच्या रक्तदान शिबिरात एक्क्याऐंशी दात्यांचं रक्तदान. कोविड एकोणीसच्या उपाययोजनांसंदर्भात Dhule मनपात बैठक संपन्न. खऱ्या आदिवासींना न्याय द्यावा, Dhule जिल्हा प्रशासनास मागणी. धुळ्यात संकल्प दवाखान्याचं दिमाखात उद्घाटन. आणि अवकाळी पावसामुळे नुकसानग्रस्त पिकांचे पंचनामे करा, भाजपची मागणी. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. पिंपळनेर पोलिसांना Dhule तालुक्यातील कावठी येथील युवराज उर्फ पिंटू काशीनाथ वाघ या सराईत मोटरसायकल चोरट्याला पकडण्यात यश आलं आहे. विशेषतः त्याच्याकडून चोरीस गेलेल्या आठ मोटरसायकली पोलिसांनी जप्त केल्या आहेत. आतापर्यंत या कारवाईत एकूण सतरा मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. पिंपळनेर येथील पोलीस ठाण्यात मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानुसार पोलिसांकडून वेगवेगळ्या दिशेने तपास सुरू होता. दरम्यान दाखल गुन्ह्यात यापूर्वी चार आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून नऊ मोटरसायकली यापूर्वीच पिंपळनेर पोलिसांनी जप्त केल्या होत्या. मात्र पोलीस अटकेतील आरोपींच्या साथीदाराच्या मागावर पोलीस होते. अखेर गुप्त माहितीच्या आधारे त्यांचा साथीदार व सदर गुन्ह्यातील पाहिजे असलेला युवराज उर्फ पिंटू काशीनाथ वाघ, वयवर्ष सदोतीस, राहणार कावठी, तालुका जिल्हा Dhule या आरोपीला पोलिसांनी मोटरसायकलींसह ताब्यात घेतले. युवराज हा मोटरसायकल चोरी करण्यात अत्यंत तरबेज असून त्याने पिंपळनेर शहरात तसेच इतर ठिकाणी अनेक मोटरसायकलींची चोरी करून त्या विकल्या आहेत. मात्र गेल्या दोन वर्षापासून तो पोलिसांच्या तावडीत सापडत नव्हता. त्याच्यावर यापूर्वी सोनगीर व पश्चिम देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हेही दाखल आहेत. दिनांक अकरा डिसेंबर रोजी पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की पोलिसांना पाहिजे असलेला आरोपी युवराज उर्फ पिंटू काशीनाथ वाघ हा त्याच्या मूळ गावी कावठी येथे येणार आहे. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप खेडकर यांनी सापळा रचून आरोपी युवराज वाघ यास अत्यंत शितापीने ताब्यात घेऊन त्याची पोलीस कस्टडी रिमांड घेतली. पोलीस कस्टडी दरम्यान त्याच्याकडून चोरी करून विकलेल्या आठ मोटरसायकली पोलिसांनी जप्त केल्या आहेत. तर यापूर्वीच त्याच्या यापूर्वीच्या साथीदारांकडून नऊ मोटरसायकली जप्त करण्यात पोलिसांना यश आलं आहे. दरम्यान या कारवाईत आतापर्यंत एकूण सतरा मोटरसायकली पिंपळनेर पोलिसांनी जप्त केल्या आहेत.
पिंपळनेर पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार युवराज उर्फ पिंटू काशीनाथ वाघ, राहणार कावठी, तालुका जिल्हा Dhule, हा मागील दोन वर्षापासून वॉन्टेड आरोपी होता. सदर आरोपीचा पिंपळनेर पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी शोध घेऊन त्याला अटक केलेला आहे. सदर आरोपीकडून आतापर्यंत आठ गाड्या मोटरसायकल जप्त करण्यात आलेल्या आहेत. यापूर्वी त्याच्या इतर साथीदाराकडून नऊ गाड्या, नऊ मोटरसायकल जप्त करण्यात आल्या होत्या. असे एकूण आतापर्यंत सतरा मोटरसायकल जप्त करण्यात आलेले आहेत. सदर आरोपीची पोलीस कस्टडी घेतलेली आहे. पुढील तपास चालू आहे.
नवीन कृषी कायद्याच्या विरोधात दिल्लीत सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनाला धुळ्यातून सर्वसमावेशक पाठिंबा जाहीर करण्यात आला आहे. शेतकऱ्यांच्या आंदोलनावर त्वरित तोडगा काढण्याची मागणी जिल्हा प्रशासनाला दिलेल्या निवेदनात करण्यात आली आहे. Prakash Chavan, M G Dhiware, S U Tayde, comrade Prashant Wani, comrade Deepak Sonawane, Hemant Madane, Siddhant Bagul, Harichandra Londhe, comrade Sadashiv Borse, Gangadhar Shriram, Bhalchandra Patole, Maharu Patil, Anil Bhil, Sikandar Pinjari, Dilip Bhil, Jairam Bhil, Valmik Kachwe, Sardar Singh Mahire, Vinod Sonawane, Rajesh Kulkarni, Mukund Kolwale यांच्या स्वाक्षरींचे निवेदन जिल्हा प्रशासनाला देऊन जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर निदर्शने करीत शेतकऱ्यांच्या मागणीकडे लक्ष वेधण्यात आले. प्रशासनाला दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की केंद्र सरकारने शेतकरी हित विरोधी तीन काळे कायदे केले असून ते त्वरित मागे घेण्यात यावे. शेतकऱ्यांच्या दिल्लीतील आंदोलनामुळे उत्तर भारतातील दळणवळणाचा प्रश्न गंभीर होत चाललाय. याचा फटका खानदेशातील कांदा, केळी व बोरे उत्पादक शेतकऱ्यांना बसतोय. वाहतुकीअभावी त्यांचा माल बाजारपेठेत पोहोचत नसल्याने त्यांना आर्थिक नुकसान सोसावं लागत आहे. त्यामुळे दिल्लीतील शेतकऱ्यांच्या आंदोलनावर तातडीने मार्ग काढावा अशी विनंती या निवेदनातून प्रशासनाला करण्यात आली आहे.
शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये तीन कायदे तयार करून या देशामधले भांडवलदार जे लोक आहेत त्यांना एक प्रकारचे अधिकार दिले की ही शेतजमिनीचे जे उत्पन्न येईल ते तुम्ही खरेदी करून टाका. आणि त्याच्यामुळे एक जो शेतकरी आहे तो मार्केट कमिटीमध्ये माल विकू शकत नाही आणि मग त्याला अशा प्रकारच्या अडचणीमध्ये आणून एक प्रकारे त्यांची अडचण तयार केलेली आहे. आणि म्हणून हा जो कायदा आहे, तीन कायदे जे आहेत ते ताबडतोबीने रद्द झाले पाहिजे. याच्यासाठी देशातील प्रत्येक शेतकरी आणि जवळजवळ वीस दिवस झाले आता आंदोलन करतायत आणि तिथं बसले ते लोक, त्यांना सपोर्ट करण्यासाठी आम्ही सगळ्या लोकांनी ठरवलं की संपूर्ण महाराष्ट्र देखील आम्ही जागृत करू आणि शेतकऱ्याच्या बाजूने उभं करू. त्याच्यासाठी Dhule शहरामधून आपण, Dhule जिल्ह्यामधून आपण हे आंदोलन करतो आहोत आणि लोकांचा देखील पाठिंबा आहे आणि शेतकऱ्यांची देखील ताकद आपण वाढवतो आहोत. त्याच्यासाठी आम्ही एकत्र जमलेलो आहोत.
केंद्र सरकारच्या पेट्रोल डिझेल दरवाढीविरोधात शिंदखेडा येथील भारत पेट्रोल पंप येथे राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे निदर्शने करण्यात आली. यावेळी पेट्रोल भरणाऱ्या वाहनधारकांना गुलाबपुष्प देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. कोरोनाच्या लॉकडाऊन काळात लोकांना जगावं की मारावं असा प्रश्न पडला होता, कारण नागरिकांचा कामधंदा बंद पडला होता. त्यामुळे पोटाची खळगी भरण्याची समस्या निर्माण झाली होती. काहींची खाण्याची आबाळ झाल्याने त्यांना मृत्यूसही भाग पडावा लागलं. एवढ्या भयानक परिस्थितीतून नागरिक निघाले आहेत. या परिस्थितीतून नागरिक आता कसाबसा सावरून बाहेर पडला. तेवढ्यात केंद्र सरकारच्या पेट्रोल डिझेल दरवाढीचा भडीमार उभा राहिला. त्यामुळे नागरिकांना पुन्हा या संकटाचा सामना करता न यावा यासाठी केंद्र सरकारच्या पेट्रोल डिझेल दरवाढीविरोधात आंदोलन पुकारण्यात आलं आहे. शिंदखेडा येथील भारत पेट्रोल पंप येथे राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे निदर्शने करून पेट्रोल भरणाऱ्या वाहनधारकांना गुलाबपुष्प देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला व केंद्र सरकारच्या अच्छे दिनाच्या वल्गनाबद्दल त्यांना सांगण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष संदीप बेडसे, युवा जिल्हाध्यक्ष मयूर बोरसे, डॉक्टर कैलास ठाकरे, तालुकाध्यक्ष प्रवीण पाटील, शहराध्यक्ष चिराग माळी, जिल्हा उपाध्यक्ष निखिल पाटील, दुर्गेश पाटील, युवा जिल्हा उपाध्यक्ष चेतन देसले, गोलू देसले, मिलिंद देसले, पंकज पाटील, तालुकाध्यक्ष सचिन पाटील, किशोर भामरे आदी उपस्थित होते.
या मोदी सरकारच्या राज्यात आपल्या पेट्रोल डिझेलचा भाव एवढा वाढून गेलेला आहे की गाडी चालवणं मुश्किल झालेलं आहे. तर आम्ही करायचे काय? आम्हाला आमच्या पेट्रोल डिझेलचा भाव कमी व्हायला पाहिजे, एवढी अपेक्षा आम्ही ठेवतो.
देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांनी निवडणुकी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर किंवा लोकांना त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये वन नेशन वन टॅक्स या मुद्द्याला जनतेसमोर जाऊन निवडणुका लढवण्यात आल्या होत्या. मात्र वन नेशन वन टॅक्स आता काय, गुजरातमध्ये वेगळा टॅक्स आणि महाराष्ट्रामध्ये वेगळा टॅक्स, या दोन राज्यांमधील पेट्रोलच्या किमतीमधील या दर दरासंदर्भात व त्या दोघी टॅक्सेशनच्या दरीचं कारण काय हे नरेंद्र मोदींनी व भाजपाच्या सरकारने
अजय, मग फोटो घे.
जाहीर करावं आणि त्याच्यानंतर जनतेच्या व महाराष्ट्रातील या लोकांच्या विश्वासाला व त्यांच्या भावनेशी नुराकुस्ती खेळण्याचे धंदे त्यांनी बंद करावे, हे मी या माध्यमातून आपणास सांगतो.
शासनाच्या निर्देशानुसार आणि आयुक्तांच्या मार्गदर्शनाने आज Dhule शहर हद्दीतील इयत्ता नववी ते इयत्ता बारावी पर्यंतच्या शाळा सुरू करण्यात आल्या आहेत. एकूण सहासष्ट शाळा सुरू करण्यात आल्याची माहिती आयुक्त अजित शेख यांनी दिली. कोविड एकोणीसच्या प्रादुर्भावाला रोखण्यासाठी शासनाने शाळा बंद ठेवण्याचे निर्देश दिले होते. त्या अनुषंगाने गेल्या आठ नऊ महिन्यांच्या कालावधीनंतर शासन स्तरावरून शहर हद्दीतल्या शाळा सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यात इयत्ता नववी, इयत्ता दहावी, इयत्ता अकरावी, इयत्ता बारावी अशा चार वर्गांना उघडण्यास परवानगी देण्यात आली आहे. त्यातून सहासष्ट शाळा सुरू करण्यात आल्या आहेत. सदर शाळा मनपा प्रशासनाच्या अटी शर्तींनुसार सुरू करण्यात आल्या आहेत. ज्यात काही शाळा अटी शर्तींचं पालन करण्यास असमर्थता दर्शवित असेल त्या शाळा बंद करण्यात येतील. त्यामुळे प्रशासनाच्या निर्णयास पालक, शिक्षक, विद्यार्थ्यांनी सहकार्य करावं असं आवाहन आयुक्त अजित शेख यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केलं आहे.
शहर हद्दीमधील जे नववी, दहावी, अकरावी आणि बारावी यांच्या शाळा सुरू करण्यासाठीचा एक मुद्दा विचाराधीन होता. त्यानुसार काही सूचना शासनाने मार्गदर्शक सूचना दिलेल्या होत्या. त्याचं पालन कर केलं जातं किंवा नाही याची संपूर्ण तपासणी महापालिका शिक्षण मंडळामार्फत करण्यात आलेली आहे. आणि ज्या शाळांनी तशा प्रकारची पूर्तता केलेली आहे अशा शाळा आम्ही इनलिस्ट केलेल्या आहे. अशा सहासष्ट शाळा आजपासून आपल्या शहर हद्दीमध्ये सुरू करण्यात आलेल्या आहेत. आणि इतर सुद्धा काही शाळांची मागणी आहे, परंतु त्याच्यामध्ये काही ज्या त्रुटी आहे त्याची पूर्तता झाल्यानंतरच त्या ठिकाणी त्यांना परवानगी देणं देण्यात येणार आहे. आता ज्या शाळा सुरू केलेल्या आहेत त्यांना आम्ही काही अटी शर्तीवरती परवानगी दिलेली आहे. विशेषतः सोशल डिस्टन्सिंगचं पालन करणं, मास्कचा वापर करणं, नंतर सिटिंग अरेंजमेंट, ट्रान्सपोर्ट अरेंजमेंट ह्या सगळ्या सूचना त्यांना विस्तृतपणे देण्यात आलेल्या आहे. आणि जर कोणत्याही प्रकारची सिम्प्टोमॅटिक केस त्या ठिकाणी आढळली तर त्यांनी तातडीनं महापालिकेकडं कॉन्टॅक्ट करावा किंवा हॉस्पिटलकडं कॉन्टॅक्ट करावा अशाही सूचना देण्यात आलेल्या आहे. त्या अनुषंगाने आजपासून सहासष्ट शाळा सुरू झालेल्या आहेत. या ठिकाणचे सर्व जे पालक आहेत, त्यानंतर शिक्षक वर्ग आहे, विद्यार्थी आहे, त्या सर्वांना आमचं नम्र आव्हान आहे की या सूचनांचं आपण पालन करा. कोणत्याही वेळी आम्हाला असं आढळलं की काही ठिकाणी त्याचं पालन केलं जात नाही आहे किंवा ज्या सूचना आहे, जे नॉर्म्स आहे त्याचं पालन केलं जात नाही, तर आम्ही ती शाळा तातडीने बंद करण्याचं सुद्धा ठरवलेलं आहे. त्यामुळं आजपासून त्या शाळा सुरू झालेल्या आहेत, त्याला त्यासाठी आपण सर्वांनी कॉपरेट करावं अशी आम्ही विनंती करतो.
राज्यात रक्ताची टंचाई जाणवत आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सामाजिक संस्था व नागरिकांना रक्तदान करण्याचं आवाहन केलं आहे. त्यानुसार भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशनतर्फे रक्तदान शिबिर घेण्यात आलं. आयोजित रक्तदान शिबिरात वीस ते बावीस जणांनी रक्तदान केलं. भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशनचे डॉक्टर राकेश दिलीप जगताप मित्रपरिवार व बीपीसीएलच्या डीलरतर्फे हा उपक्रम राबविण्यात आला. या शिबिराला चांगला प्रतिसाद मिळाला. शिबिरासाठी दीप रक्तसेवा ग्रुपचे के डी शर्मा, योगेश विभूते, राहुल जगताप, हनीस गलानी, चेतन जगताप, हेमंत कुलकर्णी, रूपक बडगुजर, अशोक गवळी, मच्छिंद्र विधाते, ज्योतिलाल राठोड आदींचं सहकार्य लाभलं. शिबिराच्या यशस्वीतेसाठी जीवनज्योती ब्लड बँक, हिरे शासकीय महाविद्यालयाचं सहकार्य लाभलं.
आज अ, भारत petroleum corporation limited Manmad Dhule dealers व डॉक्टर राकेश जगताप व दीप अ, रक्त सेवा ग्रुपचे के डी शर्मा यांच्या ग्रुपतर्फे आम्ही बी पी अवधान पेट्रोल पंप इथे धुळे शहरासाठी आपलं काहीतरी कर्तव्य देण व लागतं या नात्याने अ, सामाजिक बांधिलकी जपून रक्तदान शिबिराचा या ठिकाणी कार्यक्रम आयोजन केलेला आहे. यासाठी आमच्या सर्व पेट्रोल पंपातील डीलर्स, कर्मचारी, स्टाफ, अ, टँकर ड्रायव्हर्स अ, व मित्रपरिवार या सर्व लोकांचं आज आम्हाला इथं योगदान भेटलेलं आहे. आणि आम्ही अ, ह्या कार्यक्रम पहिल्यांदाच या ठिकाणी घेतला असतं आम्हाला याच्यातून नवीन ऊर्जा, नवीन प्रेरणा प्रेरित झालेली आहे व आम्ही हा कार्यक्रम दर सहा महिन्याला भारत पेट्रोलियमच्या मार्गदर्शनाखाली दर सहा सहा महिन्याला आम्ही आता कार्यक्रम घ्यायचं ठरवलेलं आहे. आणि धुळे शहराला आपलं कर्तव्य काहीतरी देणं आहे म्हणून या भान ठेवून आम्ही हा काय का कार्यक्रम दरवर्षी सहा महिन्या सहा महिन्यातून दोनदा घेणार आहोत. हां, धुळे शहरामध्ये ज्या परिस्थितीने किंवा महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने आपल्याकडे रक्ताचा तुटवडा होत आहे, वारंवार रक्ताची मागणी होत आहे, तर त्या संदर्भाला लक्ष धरून धुळे शहरात जास्तीत जास्त रक्तपुरवठा करून देण्याच्या हेतूने आम्ही शंभर बॉटलचं टार्गेट ठेवलेलं आहे. निश्चितच तो आकडा शंभर ते दीडशेच्या आत जाणार ही आम्हाला अपेक्षा आहे. आतापर्यंत आम्ही तीस बॉटलच्यापर्यंत गेलेलो आहोत, अजून पूर्ण दिवस जाण्याचा बाकी आहे. तर जेवढे दाते आहेत, रक्त डोनर आहेत, त्यांचे सर्वांचे आम्ही सर्व ग्रुपतर्फे आभार मानतो. धन्यवाद.
कोविड एकोणीस विषयी जनजागृती होण्यासंदर्भात आज धुळे मनपा आयुक्त अजित शेख यांच्या अध्यक्षतेखाली पहिली बैठक घेण्यात आली. ही जनजागृती एकूण चार टप्प्यात केली जाणार असल्याची माहिती आयुक्त शेख यांनी यावेळी दिली. बैठकीत डॉक्टर राजकुमार सूर्यवंशी, डॉक्टर महेश मोरे, उपायुक्त Ganesh Giri, doctor J P Dighe, father Wilson Rodrigues, Shri Ekviradevi मंदिराचे विश्वस्त सोमनाथ गुरव आदी उपस्थित होते. यावेळी आयुक्त अजित शेख यांनी कशा प्रकारे उपाययोजना राबविल्या जातील या संदर्भात माहिती दिली.
व्हॅक्सिनेशनच्या संबंधात शासनाने काही नियोजन केलेलं आहे, काही निर्णय घेतलेले आहे आणि त्या अनुषंगाने शहर स्तरावरती आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली एक टास्क फोर्स कमिटी असावी अशा प्रकारचे सूचना दिलेल्या आहे. त्यानुसार एक आपण टास्क फोर्स गठीत केलेली आहे आणि त्यामध्ये विविध काही एन जी ओ आहेत, रिलिजियस जे सर्व लीडर्स आहेत त्यांना आपण घेतलेलं आहे. काही जे अधिकारी वर्ग आहेत त्यांनाही आपण घेतलेलं आहे. म्हणजे ही सर्वसमावेशक अशी आपण एक कमिटी बनवलेली आहे. त्या कमिटीची आज पहिली बैठक होती, ते आज माझ्या अध्यक्षतेखाली ह्या ठिकाणी पार पडलेली आहे. विशेषतः साधारणतः जानेवारी महिन्यापासून आपलं व्हॅक्सिनेशनचं कार्यक्रम सुरू होईल अशा प्रकारचं हे आहे, अंदाज आहे आणि त्यानुसार त्याचं नियोजन करणं गरजेचं आहे. त्यासाठीची ही बैठक होती. त्यामध्ये पै चार टप्प्यामध्ये शासनाने ठरवलेलं आहे. पहिल्या टप्प्यामध्ये जे हॉस्पिटलमधले किंवा दवाखान्यामधले जे कर्मचारी आहेत, डॉक्टर्स आहेत, त्यांना व्हॅक्सिनेशन करायचं आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये जे फ्रंटलायनर्स आहेत, जसे सफाई कर्मचारी आहे किंवा पोलीस कॉन्स्टेबल्स आहेत, एस आर पी एफचे लोक आहेत, त्यांना व्हॅक्सिनेशन करायचं आहे. तिसऱ्या टप्प्यामध्ये जे पन्नासच्या पुढचे जे सगळे नागरिक आहेत त्यांना व्हॅक्सिनेशन करायचं आहे आणि चौथ्या टप्प्यामध्ये पन्नासच्या आतील परंतु जे कोमॉर्बिड असतील त्यांना व्हॅक्सिनेशन करायचं आहे, असं सध्या टेंटेटिव्हली शासनाने ठरवलेलं आहे. त्यानुसार त्याचं पूर्ण नियोजन करण्यासाठी आम्ही ही टास्क फोर्सची बैठक पहिल्यांदा पहिल्यांदा घेतलेली आहे, वेळोवेळी घेणार आहोत. त्यामध्ये आपले स्टोरेज, व्हॅक्सिनेशनचे जे स्टोरेज असणार ते कुठं असणार आहे, आपल्याला स्टाफ किती लागणार आहे, एखाद्या ठिकाणी समजा कोणत्याही प्रकारची काही अडचण आली, वैद्यकीय अडचण आली तर त्यासाठी पर्यायी व्यवस्था आपल्याकडं काय असणार आहे, ह्या सर्व बाबींचा ह्या ठिकाणी आम्ही विचार केलेला आहे. त्यामध्ये काही चांगल्या सूचनासुद्धा रिलिजियस लोकांकडून किंवा बाकी सदस्यांकडून प्राप्त झालेल्या आहे. त्यामध्ये एक व्हॉट्सअप ग्रुप असावा ही एक सूचना आलेली आहे, इतरही काय सूचना आलेल्या आहे, त्या सगळ्या आम्ही जे काही हँडबिल्स वगैरे छापावे, काही बॅनर्स वगैरे मंदिर मशिदी यांच्यासाठी द्यावे, अशा प्रकारचे काही सूचना आलेल्या आहे. आणि त्यानुसार एक चांगली बैठक आज घडलेली आहे. वेळोवेळी ज्या शासनाकडून निर्देश येतील त्याप्रमाणे तसं आम्ही अनुपालन करून व्हॅक्सि व्हॅक्सिनेशनचा कार्यक्रम शासनाच्या सूचनाप्रमाणे यशस्वी करू असा मला आशावाद आहे.
महाराष्ट्र राज्यामध्ये खऱ्या आदिवासींच्या सर्वांगीण विकासाकरिता विविध शासकीय योजना राबविल्या जातात. मात्र या योजना तळागाळातील तथा दऱ्याखोऱ्यातील दारिद्र्याच्या खाईत पडलेल्या गरीब गरजू आदिवासींपर्यंत पोहोचत नाही. या योजना पोहोचाव्यात या मागणीसाठी आज ऑल इंडिया आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशन Dhule जिल्ह्यातर्फे निदर्शने करून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं.
तळागाळातील आदिवासी समाजातील गरजू लोकांपर्यंत शासनाच्या योजना पोहोचवून त्यांच्या प्रलंबित मागण्या पूर्ण व्हाव्यात या मागणीसाठी राज्यस्तरावर आंदोलन पुकारून मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. धुळ्यातही all India Adivasi employees federation Dhule जिल्ह्यातर्फे सदर आदिवासींच्या मागण्या पूर्ण व्हाव्यात यासाठी Dhule जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन निदर्शने करण्यात आली. यावेळी तळागाळातील मागास खऱ्या आदिवासींच्या सर्वांगीण विकासाच्या सर्व मागण्या तात्काळ मंजूर करून संपूर्ण आदिवासी समाज बांधवांना संविधानिक पद्धतीने न्याय द्यावा अशी मागणी करण्यात आली. यावेळी जिल्हाध्यक्ष रोहिदास गायकवाड, जिल्हा सचिव प्राध्यापक मच्छिंद्र ठाकरे आदी समाजबांधव उपस्थित होते.
Rohidas Gaikwad, all India Adivasi employees federation जिल्हा अध्यक्ष. आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये ऑल इंडिया एम्प्लॉईज मार्फत राज्यस्तरावर माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं जात आहे. तर आमच्या या आज आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशन मार्फत केंद्रीय समितीच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र राज्याचे एम्प्लॉईज फेडरेशनच्या मार्गदर्शनानुसार आज माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही जिल्ह्याच्या फेडरेशनच्या वतीने इतर आदिवासी सामाजिक संस्थेच्या वतीने या ठिकाणी सर्व पदाधिकारी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना आमच्या समाजाच्या नोकर भरती संबंधी असतील, नंतर आपलं समाजासाठी असतील, अशा विविध मागण्यासंबंधी निवेदन देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. तर आमच्या सर्व म्हणजे मागण्या या ठिकाणी अशा आहेत की विविध डिपार्टमेंट आहेत, कार्यालय आहेत, त्या ठिकाणी बोगस जे कर्मचारी नियुक्ती केलेले आहे आणि ते आमच्या समाजासाठी म्हणजे एक घातक आहे, तर त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी असं या ठिकाणी या सर्वात असं पहिली एक मागणी आहे. त्यानंतर जात पडताळणी कार्यालय आमच्या Dhule जिल्ह्याच्या ठीक म्हणजे कार्य आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी या ठिकाणी सुरू करण्यात यावे. त्यानंतर नामांकित शाळा आहेत त्या जे आपलं यां प्रकल्पामार्फत चालवल्या जातात त्या म्हणजे स्वतः प्रकल्प कार्यालयाकडनं चालवल्या जाण्यात यावं, त्या खाजगी संस्थेकडे देऊ नये. त्यानंतर जे कोरोना काळामध्ये लॉकडाऊनमध्ये जे खावटी कर्ज देण्याचं शासनाचं चाललेलं होतं ते अद्यापर्यंत त्याची कारवाई चालू आहे, पण ते त्या ठिकाणी शासनाचे एक अट आहे की दोन हजार रुपयाचं किट आणि दोन हजार रुपये रोख रक्कम, तसं न करता पूर्ण जे आर्थिक आहे ते लाभार्थ्याला म्हणजे त्याच्या खात्यावर वैयक्तिक चार हजार रुपये देण्यात यावं ही एक मागणी आहे. त्यानंतर जे सर्वोच्च न्यायालयामध्ये आमच्या आदिवासी समाजाचे नोकरदार वर्ग असतील, नंतर समाज बांधवांच्या नोकरी संबंधी असतील, असे बरेचसे प्रकरण पेंडिंग आहेत, तर त्यांचं लवकरात लवकर निवाडा करण्यात यावं आणि समाजाला न्याय मिळवून द्यावं. तर या सर्वात महत्त्वाचं याच्यामध्ये एक सांगणं की आजच्या स्तरावर माननीय मुख्यमंत्री साहेबांपर्यंत हे निवेदन कलेक्टरमार्फत देण्यासाठी सर्व आम्ही सन्मान्य आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशनचे पदाधिकारी, आदिवासी इतर आमच्या ज्या सामाजिक संस्था आहेत त्यांचे सर्व सन्मान्य पदाधिकारी सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. तर आम्ही सर्व केंद्रीय कार्यकारिणीच्या आदेशान्वये या ठिकाणी सर्व निवेदन देण्यासाठी सर्व पदाधिकारी या ठिकाणी जमलेला आहोत.
धुळेकरांच्या सेवेसाठी धुळ्यातील डॉक्टर परेश प्रदीप सोनवणे यांनी संकल्प या नावाचा दातांचा दवाखाना उभारला असून काल या दवाखान्याचं माजी महापौर के डी मिस्त्री यांच्या शुभ हस्ते उद्घाटन करण्यात आलं. शहरातील मालेगाव रोडवरील दसेरा मैदानासमोरील श्री विश्वकर्मा चौक येथील आशीर्वाद कॉम्प्लेक्समधील पहिल्या मजल्यावर हा दवाखाना साकारण्यात आला आहे. या उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी श्रीमती मालिनी सोनवणे, प्रदीप सोनवणे, सौ मीरा प्रदीप सोनवणे, डॉक्टर परेश प्रदीप सोनवणे आदी उपस्थित होते. दवाखान्यात सुसज्ज अशी व्यवस्था असून अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करण्यात आल्या आहेत. यात दातांच्या नसांचा उपचार, दातांचे रूट कॅनॉल करणे, क्ष-किरण तपासणी, हिरड्यांची तपासणी आदी दातांच्या समस्यांची तपासणी केली जाणार आहे आणि त्यावर रोग निदान होणार आहे. त्यामुळे संबंधित आजाराशी रुग्णांनी सदर दवाखान्यात भेट देऊन आपल्या दातांच्या आजारांना दूर करावे असे आवाहन करण्यात आले आहे. यावेळी doctor P G Sutar, Ajay Chandak Shardul, doctor Paresh Sonawane आदी मान्यवर उपस्थित होते. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांना नफा देणाऱ्या रब्बी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्यामुळे प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून द्यावी अशी मागणी भारतीय जनता पार्टीतर्फे जिल्हा प्रशासनास निवेदन देऊन करण्यात आली. जिल्ह्यात गेल्या तीन ते चार दिवसांपासून ढगाळ वातावरण आहे. त्यात अनेक भागात पावसाची रिमझिम सुरू आहे. त्यामुळे रब्बी पिकांमधील दादर, मका, गहू, हरभरा आदी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यामुळे प्रशासनाने तात्काळ पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
Dhule जिल्ह्यामध्ये जो काही अवकाळी पाऊस झालेला आहे त्या अवकाळी पावसामुळे रब्बी पिकाचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. ज्वारी असेल, दादर असेल, भाजीपाला असेल किंवा फळबागमध्ये केळी असतील किंवा पपई असेल, या सर्व पिकांचं, कांदा असेल, या सर्व पिकांचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. आणि या अवकाळी पावसामुळे बारीकसारखा हवा असल्यामुळे बरेचसे पिकं पडून गेले आणि आडवे पडल्यामुळे तेही एक मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. या नुकसान जे काही झालं आहे त्या अवकाळी पावसामुळे झालेलं आहे, या वातावरणामुळे झालेलं आहे. तर शासनाने त्वरित पंचनामे करावे आणि शेतकरी या वर्षी कोविडच्या प्रादुर्भावामुळे अडचणीत सापडलेला आहे आणि पुन्हा अजून या अवकाळी पावसाच्या निमित्ताने पुन्हा अडचणीत आलेला आहे शेतकरी. आणि शेतकऱ्याला कुठंतरी मदत झाली पाहिजे, शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. शेतकरी हा जगाचा पोशिंदार आहे, याला न्याय मिळाला पाहिजे, मदत मिळाली पाहिजे शासन स्तरावरनं. म्हणून आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून Dhule जिल्ह्याचे कलेक्टर साहेब यांना निवेदन दिलं आणि त्यांच्यामार्फत शासनाकडनं शेतकऱ्यांना भरपाई मिळावी, जे जे काही नुकसान झाले त्यांचे पंचनामे व्हावे, याच्यासाठी आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सर्व पदाधिकारी मिळून निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. सराईत दुचाकी चोर सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप खेडकरांच्या जाळ्यात. दिल्लीतील शेतकरी आंदोलनाला धुळ्यातून सर्वसमावेशक पाठिंबा. पेट्रोल डिझेल दरवाढीविरोधात शिंदखेड्यात वाहनधारकांना गुलाबपुष्प देऊन करण्यात आला सत्कार. Dhule शहर हद्दीतील सहासष्ट शाळांची वाजली आज घंटा. डॉक्टर राकेश जगताप व बीपीसीएलच्या रक्तदान शिबिरात एक्क्याऐंशी दात्यांचं रक्तदान. कोविड एकोणीसच्या उपाययोजनांसंदर्भात Dhule मनपात बैठक संपन्न. खऱ्या आदिवासींना न्याय द्यावा, Dhule जिल्हा प्रशासनास मागणी. धुळ्यात संकल्प दवाखान्याचं दिमाखात उद्घाटन. आणि अवकाळी पावसामुळे नुकसानग्रस्त पिकांचे पंचनामे करा, भाजपची मागणी. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.